थरारक होता एकदम. म्हणजे असं बाहेर आल्यावर आता जे रिलॅक्सेशन आहे ते तिथं फिरायला रिलॅक्स वाटेना गेलं.
किती मिनिटांमध्ये तुम्ही कसा अ, वापस आलात, मग काय झालं?
पंधरा ते वीस मिनिटाचाच फरक होता, जास्त काही गॅप नव्हता. तेवढ्यावरूनच थोडक्यात वाचलं सारखं झालं.
तुम्ही
ती मनामध्ये ते
हा, तिथं होतं तेव्हा भीती होती, इथं आल्यावर आता एकदम रिलॅक्स, काही टेन्शन नाही.
तरी पण ते अतिरेकी हल्ले करत होते आणि त्यांना जीव दिलेला आहे. असं काय तिथं काय असं घडलं होतं, काय काय म्हणत होते? म्हणजे अतिरेकी जे मारत होते, तुमची चर्चा काय आहे? ऐकलं ऐकण्यात आली का? काय काय चर्चा ऐकण्यात?
आम्ही चर्चा ऐकली की पहाड कोसळलं, द- दगड खाली सरकायले, लँडस्लायडिंग झाली, अशी चर्चा ऐकली.
पुन्हा लोकल
हां
आम्हाला पहिले लक्षातच आलं नाही त्या आवाजावरून की ते फायरिंगचा आवाज आहे की काय आहे ते.
हां हां
ते आम्हाला तसं म्हणल्यामुळे तिथले लोकलचे लोक म्हणले लँडस्लायडिंग झाली, हे झालं. त्याच्यावरून नंतर आम्हाला कळालं की ते ॲक्च्युली आम्ही नंतर जेव्हा न्यूज पाहिली ना, त्या टाइमला कळालं की ते गोळीबार होता म्हणून.
तुम्ही व्हिडिओ पण व्हायरल केला होता दोघं जणांनी.
हो, आम्हाला आता ते सा म्हणजे जसं सांगण्यात आलं, माहिती विचारण्यात आली, तशी आम्ही सांगून दिली.
अच्छा, बरं, तिथं काय धर्म वगैरे काय असं सांगून मारत होते, असे काय बोलल्या जात आहे तिथं?
तसं ऐकण्यात आलं.
अच्छा.
हम्म.
आपण पहलगाममध्ये स्वरूपला गेले होते, काय नेमकी घटना घडलेली आहे की अतिरेक्यांनी अतिरेक्यांनी अं, गोळीबार हल्ला केलेला आहे?
कृष्णा, मी कृष्णा मधुकर लोलगे.
मी साक्षी कृष्णा लोलगे.
आम्ही एकोणीस फेब एकोणीस तारखेला पहलगामला म्हणजे श्रीनगरला गेलतो फिरा फिरायला वगैरे I T C टूरमार्फत. मग आम्ही एकवीस तारखेला चेक चेक इन केलं पहलगाममध्ये आणि आम्ही तिथं एक दिवस रेस्ट केला. दुसऱ्या दिवशी आम्ही बावीस तारखेला अ, तिथले साईट सीइंग करायला गेलो होतो. तर अ, तिथं एट साईट सीइंगचं आमचं पॅकेज होतं. तर आम्ही ते अ, करताना पहिली ती तीन नंबरची आमची जी आ, होती साईट ती अ, कोणती ती? बैसरन व्हॅ बैसरन व्हॅलीमध्ये आम्ही होतो.
बैसरन.
तिथं एक दीड तास होतो. आम्ही तिथून पण निघाले की पंधरा ते वीस मिनिटात आम्हाला गोळीबारचा असा आवाज आला आहे. मग आम्हाला जसा आवाज आला, आमचे जे अ, घोडेवाले जे होते हेल्पर, तर त्यांनी ताबडतोब आम्हाला तिथून अ, स- म्हणजे तिथून अ, काढून अ, हॉटेलमध्ये ट्रान्सफर केलं आम्हाला. तर अ, अशा असं म्हणजे नंतर का आम्हाला कळालं की ते अ, आतंकवादींना पहिले आम्हाला फक्त गोळीबारचा आवाज आला होता, नंतर आम्हाला आज कळालं की आतंकवादी हल्ला झाला. मग आम्ही हॉटेलच्या रूममध्ये गेल्यावर आम्हाला थोडासा हे वाटलं. मग आम्ही सगळ्यांना सांगितलं की असं असं झालं म्हणून. सांगतो.
हा हा बोला, तुम्ही बोला ना.
हां, आम्ही अ, मग तिथल्या लोकलना आम्हाला सपोर्ट केल्यामुळं आम्हाला म्हणजे कंटिन्यू सपोर्ट केला, अ, हॉटेलला ट्रान्सफर केलं त्यांनी आमची, समजा त्यांनी आम्हाला हे केलं समजा.
बरं, तुम्ही तिथं फिरायला गेलो होता, बरोबर आहे. तिथं अं, पोलीस वगैरे काय?
हा, तिथं म्हणजे जसं हल्ला झाला तसं ताबडतोब मध्ये म्हणजे दोनच मिनिटात army, C R P F, chopper वगैरे सगळेच आलते फास्टमध्ये तिथं, कारण जवळच आहे ना तिथं कॅम्पस त्याचं.
पहिले काय नव्हते का तिथं पहिले?
पहिले होतं, पण त्या ह्याला नव्हतं, व्हॅलीमध्ये नव्हतं.
अच्छा, पोलीस बंदोबस्त नव्हता.
हा, तिथं का पोलीसवाले कोण नव्हते, काय नाही.
अच्छा,
हा.
काय म्हणत होते?
हा,
काय म्हणत होते तिथं? काय हल्ला झाल्यावर काय?
कोण? तिथं हल्ला झाल्यावर अं, पोलीसवाले हे ते गेले चॉपर. मग आम्ही तर खालीच होतो ना थोडं, म्हणजे अं, झाल्यावर हल्ला आम्ही लगेच दहा पंधरा मिनिटानंतर आम्ही गेलो की ते हल्ला झाला असं कळालं आम्हाला नंतर.
अच्छा,
पंधरा मिनिटाचं अंतर कापल्यामुळे तुम्ही सुरक्षित आहात.
हा, सुरक्षित झालं. म्हणजे आम्ही ति- त्या अं, जिथं घटनास्थळ झाली ते एक दीड घंटा आम्ही तिथंच होतो.
हां हां.
आम्हाला थोडंसं बेचैन वाटलं की बा आता निघून जाऊ, दुसऱ्या स्पॉट बघावं. ते आम्ही जसं निघालं, आमचा फ फर्स्ट घोडा होता, आम्ही जे जेवढ्या लोकांमध्ये आमचा पहिला घोडा तिथून निघाला समजा तिथं. मग नंतर आम्ही निघाले की ते झालं घटना.
तिथलं वातावरण कसं होतं नंतर?
वातावरण एकदम असं आर्मी हे ते सगळीकडं जागोजागी आर्मी सिक्युरिटी वगैरे होती, त्याच्यामुळं हा बाहेर निघायला काही चान्स नव्हता.
बाहेर निघालं का?
एक दिवस बंद होता, दुसऱ्या दिवशी मग रेग्युलर सुरू झाला तिथले श्रीनगर.